नमस्कार, Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळ्या विषयांची माहिती या चॅनलद्वारा मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. ज्यांनी ज्यांनी हा चॅनल माझा सबस्क्राईब केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. असेच या चॅनलला जोडलेले राहा आणि जरूर जरूर ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केलेला नाही चॅनल त्यांनी सबस्क्राईब करावा ही त्यांना विनंती. एखादा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करावं आणि आपल्या परिवारामध्ये ते व्हिडिओ शेअर करत राहावे. येन केन प्रकारेण चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक चांगलं सत्कर्म आपल्या हातून घडेल आणि पुण्यही लाभेल. आज आपण माहिती घेणार आहोत की विष्णू सहस्रनामाचे 108 श्लोक आहेत. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघितलं की आपल्या नक्षत्राप्रमाणे या 108 श्लोकांपैकी कोणते 4 श्लोक आपल्याकरता महत्त्वाचे आहेत, नक्षत्र आणि विष्णू सहस्रनामाचे श्लोक, याचा विचार आपण त्यावेळेला केला. आज आपण असं पाहणार आहोत की या 108 श्लोकापैकी माझ्या काही कामना आहेत, माझ्या काही व्याधी आहेत किंवा माझ्या काही इच्छा आहेत किंवा मला काही कार्यामध्ये यश पाहिजे, तर मी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याच्या ऐवजी त्यातला कुठला तरी एक पर्टिक्युलर श्लोक घेऊ शकतो का आणि त्याचं जर का मी अनुष्ठान केलं तर त्याचा काही लाभ होऊ शकतो का, हा विचार इथे केलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि कोणीतरी हा विचार केलेला नाही तर एका चांगल्या साधकांनी हा विचार केलेला आहे. आणि विष्णु सहस्त्रनाम रहस्य ग्रंथामध्ये त्यांनी ते लिहिलेलेही आहे की आजवर कुठेच उल्लेख नसलेले केवळ केवळ त्यांच्या गुरुपरंपरेतील अत्यंत असे प्रभावी 21 मंत्र त्यांनी दिलेले आहेत आणि ते सगळे मंत्र स्वानुभूत आहेत. म्हणजे त्या मंत्रांची त्यांनी स्वतः आणि त्यांच्या भक्तगणांनी, सगळ्यांनी, परिवारातल्या लोकांनी, अनेकांनी त्याचे अनुभव घेतलेले आहेत आणि त्यानंतरच त्यांनी सांगितलं की हा श्लोक या कारणाकरता उपयुक्त ठरतो आहे किंवा ठरू शकेल, जरूर आपण श्रद्धेने याचा जप करून पाहावा, आपल्यालाही लाभ होईल, असं म्हणून त्यांनी तो छापलेला आहे. आणि म्हणूनच एखादा मंत्र आपल्याला मिळाला त्या गोष्टीकरता तर तो मंत्र कमीत कमी रोज 108 वेळेला म्हणावा. आपली इच्छा पूर्ण होईतोपर्यंत तो मंत्र म्हणत राहावा आणि असा हा सिद्ध मंत्र श्रद्धेने आपली इच्छा पूर्ण होतोपर्यंत म्हणावा आणि शुचिर्भूत अवस्थेमध्ये म्हणावा. तसंच एका जागी एका आसनावर बसून म्हणावा आणि अत्यंत भगवंतांवरती निस्सीम अशी श्रद्धा ठेवून भगवान विष्णूंच्या कृपेने माझ्या या समस्या निवारण होणार आहेत असा दृढ भाव ठेवून या मंत्राचा किंवा या श्लोकाचा जप करावा. मग असे कोणकोणते मंत्र आहेत त्याच्याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. पहिला मंत्र येतो या विष्णू सहस्त्रनामाचे जे 108 श्लोक आहेत त्याचा मी क्रमांक सांगणार आहे आणि श्लोक सांगणार आहे आणि त्या श्लोकाचा कशाकरता आपण उपयोग करू शकतो याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. असे 21 श्लोक आहेत. या संपूर्ण विष्णू सहस्त्रनामामध्ये क्रमांक 16वा जो श्लोक आहे तो श्लोक भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः असा श्लोक आहे. नक्षत्राप्रमाणे रोहिणी नक्षत्राच्या चतुर्थ चरणाकरता हा उपयुक्त श्लोक आहे. हा श्लोक जो आहे हा श्लोक आपल्या पोटाच्या अनेक प्रकारच्या व्याधी असतात, या पोटाच्या व्याधी दूर करण्याकरता याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे आपल्याला काही जर का पोटाच्या व्याधी असतील, समस्या असतील, तर अशा वेळेला या मंत्राचा जर का आपण सातत्याने जप केला किंवा रोज 108 वेळाला आपली इच्छा पूर्ण होईतोपर्यंत जर का जप केला तर निश्चितपणे विष्णूंच्या कृपेने आपल्या पोटांच्या व्याधींवरती आपल्याला योग्य उपाय आणि मार्ग निश्चितपणे मिळून जातो अशी श्रद्धा आहे. आणि म्हणून पोटाच्या व्याधीकरता क्रमांक 16व्या नंबरचा श्लोक यातला अत्यंत उपयुक्त आहे. बरेच वेळेला असं असतं की मानसिक अवस्था आपली काही प्रसंगांमुळे, काही काळामुळे बदलत असते आणि काही वेळेला आपल्याला मानसिक क्लेश होत असतात किंवा काही लोक मानसिक विकारी असतात, त्यांना विकार झालेले असतात मानसिक. तर अशा वेळेला मानसिक विकार दूर करण्याकरता कोणता श्लोक आहे? तर याच विष्णू सहस्त्रनामामधला क्रमांक 18व्या क्रमांकाचा जो श्लोक आहे तो श्लोक मानसिक विकार दूर होण्याकरता अत्यंत उपयुक्त आहे. तो श्लोक असा आहे: वैद्यो वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबलः.
हा मंत्र किंवा हा श्लोक मानसिक विकार दूर करणारा मंत्र आहे. मानसिक विकार दूर होण्यासाठी हा श्लोक आहे. काही विद्यार्थी असतात, त्यांना आपली स्मरणशक्ती वाढवायची असते. काही अभ्यासक असतात, वाचलेलं, शिकलेलं, ऐकलेलं जे काही आहे ते लक्षात राहावं असं काही लोकांची इच्छा असते. मग आपली स्मरणशक्ती वाढवण्याकरता या विष्णू सहस्रनामामधला कोणता श्लोक आहे, तर आपल्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी श्लोक क्रमांक 19वा श्लोक, महाबुद्धिर महावीर्यो महाशक्तिर महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महाद्रिधृक.
ते वर्षातून एकदा खिचडी करतात. ते खिचडीचं काम असते. त्यात ते ओली कुठून तरी भात येत असेल, ते बघितलं नाही.
हा श्लोक जो आहे हा श्लोक आपली स्मरणशक्ती वाढवण्याकरता उपयुक्त आहे.
काय ते म्हणजे त्यांच्या तिथं तर 5 वर्षाचं मुलं पूर्ण झालं पाहिजे.
अर्थातच जो आपल्याला त्या त्या कारणाकरता आपल्याला मंत्र किंवा श्लोक वापरायचा आहे तो अर्थातच आपली इच्छा पूर्ण होईतोपर्यंत रोज 108 वेळेला एका आसनावर बसून शुचिर्भूत पद्धतीने तो म्हणायचा आहे आणि आपली इच्छा कामना पूर्ण होईतोपर्यंत ते म्हणतच राहायचं आहे.
म्हणजे 5 वर्षाचं सगळ्यांना पण आता पावसाळ्यात ते 2-3 महिने आम्हाला त्यांच्या खिचडीचं राहतं. त्यामध्ये तांदूळ, बटाटा, ते बनवलं जातं. ते खिचडी सगळं पाहिजे.
पण कोणता मंत्र श्लोक उपयोगी पडेल हे आपल्याला इथे कळून जात आहे.
इकडचं पूर्ण महाराष्ट्रात करावं लागतं.
बरेच वेळेला असं असतं की अनेक सुप्त इच्छा आपल्या असतात आणि इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाला इच्छा असते. मग इच्छा पूर्ण करणारा असा कुठला मंत्र आहे, श्लोक आहे? तर क्रमांक 27वा जो श्लोक आहे तो इच्छा पूर्ती होणारा किंवा इच्छा पूर्ण करणारा असा श्लोक आहे.
पावसाळ्यात पावसाळ्यात
असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्पः सिद्धिद सिद्धी साधनः. हा जो श्लोक आहे क्रमांक 27वा, हा आपली इच्छा पूर्ण करणारा असा मंत्र आहे. याच्यानंतर बरेच लोकांना काही ना काहीतरी रोग व्याधी असतात. मग सर्व रोग नाशाकरता कोणता मंत्र आहे या विष्णू सहस्रनामामधला?
बरं झालं आलं लवकर. आता एक फक्त ही वंशावळ काढून फ्लशचं काम करूयात आपण.
हा, ते मी आलो का तुम्ही कुठेतरी जाता.
तर क्रमांक 31वा श्लोक, अमृतांशुद्भवो भानुशशबिंदुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्म पराक्रमः.
हा, लगेच फोन करते आता. आता इथंच आहे आम्ही.
क्रमांक 31वा श्लोक हा सर्व रोग निवारणाकरता वापरला जाणारा श्लोक आहे. याच्यानंतर काही लोकांची अशी इच्छा असते की आम्ही जे कार्य मांडलेलं आहे, कार्य सुरू केलेलं आहे, या कार्यामध्ये आम्हाला यश मिळावं. उदाहरणार्थ लग्न, मुंज, वास्तू काय जे असेल ते, किंवा कोणतेही अन्य कुठलेही कार्य हे आम्ही आरंभ केलेलं आहे किंवा संकल्प केलेला आहे, सुरू केलेला आहे, या कार्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे आणि हे कार्य सिद्ध व्हायला पाहिजे. तर कोणता मंत्र घेता येईल? तर या श्लोकांमधला 32वा जो श्लोक आहे, हा 32वा श्लोक हा कार्यसिद्धी करून देणारा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे, भूतभव्य भवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः. हा श्लोक जो आहे हा कार्यसिद्धी करून देणारा मंत्र आहे. पुढे सातवा श्लोक आपल्याला विजय प्राप्ती करून देणारा मंत्र कोणता आहे, श्लोक कोणता आहे? प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला विजय मिळाला पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर विजय प्राप्ती होण्याकरता कोणता श्लोक आहे? तर तो क्रमांक 33वा जो श्लोक आहे तो विजय प्राप्ती करून देणारा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे, युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनंतजित. विजय प्राप्ती करून देणारा हा श्लोक आहे. आता बरेच लोकांना अशी समस्या असते की आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, योग्य व्यवसाय कुठला तरी चालू राहावा आणि किंवा नोकरी करत असतील त्यांना नोकरी चांगली टिकून राहावी, नोकरीमध्ये मला बढती मिळावी, प्रमोशन मिळावं, अशी बरेच लोकांची इच्छा असते. तर आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी करून देणारा, नोकरीमध्ये यश देणारा असा कोणता श्लोक आहे? तर क्रमांक 42वा श्लोक जो आहे तो श्लोक हा आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी करून देणारा आणि नोकरीमध्ये बढती देणारा असा मंत्र आहे. व्यवसायो व्यवस्थानः संस्थान स्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभे क्षणः. आता बरेच लोकांना अशी इच्छा असते की मी जी काही साधना करतोय, जे काही जपतप व्रत पोथी वाचन वगैरे जे काही मी करतोय, ध्यान धारणा जी काही मी साधना करतोय, या साधनेमध्ये काही ना काहीतरी विघ्न येत आहेत, ती साधना योग्य होत नाही, ती साधना तडीस जात नाही. तर अशा साधनेमधील ज्या काही समस्या असतील किंवा साधनेमधली जी विघ्न असतील त्या विघ्नांच्या नाशाकरता क्रमांक 44वा जो श्लोक आहे तो अत्यंत उपयुक्त आहे. तो श्लोक असा आहे, वैकुंठ पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः.
हा मंत्र साधनेतली विघ्न नाहीशी करून देणारा असा मंत्र आहे. आता काही वेळेला काळ प्रतिकूल असतो, बाकी सगळ्या गोष्टी ठीक असतात, आपण सगळं कार्य व्यवस्थित करत असतो, परंतु ते कार्य होण्यासाठी जो काळ अनुकूल प्रत्येकाला हवा असतो तो बरेच वेळेला प्रतिकूल काळ असतो, तो आपल्याला अनुकूल नसतो. मग अशा प्रतिकूल काळामध्ये आपल्या स्वतःचं सगळं अनबॅलन्स होऊन जातं, अस्थिरता येऊन जाते. अशा वेळेला प्रतिकूल काळामध्ये आपलं स्वतःचं रक्षण होण्यासाठी एक श्लोक आहे. तो श्लोक म्हणजे ऋतुसुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. क्रमांक 45वा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला प्रतिकूल काळामध्ये रक्षण होण्यासाठी उपयोगात येऊ शकतो. म्हणून प्रतिकूल काळात रक्षण करणारा हा 45वा श्लोक आहे. बऱ्याच मंडळींना आर्थिक समस्या असतात. अर्थप्राप्ती व्हावी असं सर्वांनाच वाटतं, पण अर्थासाठी श्लोक कोणता घ्यावा? तर या श्लोकांपैकी 46वा जो श्लोक आहे हा 46वा श्लोक अर्थप्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त असा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे, विस्तार स्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. अर्थप्राप्ती करून देणारा हा मंत्र आहे, अत्यंत उपयुक्त असा मंत्र आहे. आर्थिक समस्या ज्यांना आहेत त्यांनी या मंत्राचा जरूर जरूर जप करून पाहावा. याच्यानंतर सर्व प्रकारचं आमचं कल्याण व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि ते कल्याण भगवान महाविष्णूंच्या कृपेने व्हावं अशी पण इच्छा सर्वांची असते. तर अशा वेळेला आपण कोणता मंत्र घेऊ शकतो किंवा कोणता मंत्र तिथे वापरू शकतो? तर 64 क्रमांकाचा जो मंत्र आहे, श्लोक आहे, तो आपण तिथे घेऊ शकतो. आपलं स्वतःचं सर्व प्रकारे कल्याण करून देणारा हा श्लोक आहे. क्रमांक 64, अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपती श्रीमतां वरः. हा 64वा श्लोक जो आहे हा सर्व प्रकारचं कल्याण आपल्याला साधून देणारा मंत्र आहे.
अनेक लोकांना, साधकांना, भक्तांना अशी इच्छा असते की भगवंताची कृपा आमच्यावरती व्हावी, भगवत कृपा व्हावी. मग भगवत कृपा होण्यासाठी कोणता मंत्र घ्यावा, कोणता श्लोक घ्यावा? तर क्रमांक 65वा जो श्लोक आहे तो आपण भगवत प्राप्तीसाठी किंवा भगवत कृपा होण्यासाठी घेऊ शकतो. श्रीदश्रीश श्रीनिवासः श्रीनिधि श्री विभावनः श्रीधर श्रीकर श्रेयः श्रीमान लोकत्रयाश्रयः. हा 65व्या नंबरचा श्लोक, क्रमांकाचा श्लोक भगवत कृपा होण्यासाठी हा मंत्र आहे. याच्यानंतरचा एक श्लोक अत्यंत महत्त्वाचा आहे की बऱ्याच मुलांच्या बाबतीत आणि मुलींच्या बाबतीत उपवर झाल्यानंतर विवाह योग जुळून येत नाही, काही ना काहीतरी विलंब होत जातो आणि लग्न हे लांबत जातं, लवकर लग्नाचा योगच येत नाही आणि अनेक समस्या त्याच्यामध्ये येत असतात. अशा वेळेला आपला विवाह योग लवकर जुळून यावा अशी जी कन्या असेल तिने, किंवा आपला विवाह योग लवकर जुळून यावा असा जो वर असेल त्याने या मंत्राचा जप करावा. तो मंत्र क्रमांक 70वा मंत्र आहे आणि तो मंत्र आहे कामदेव कामपालः कामी कांतः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर् वीरोनंतो धनंजयः. हा 70वा जो मंत्र आहे हा मंत्र विवाह योग जुळवून देणारा हा मंत्र आहे किंवा विवाह योग लवकर यावा याकरता हा उपयुक्त श्लोक आहे. याच्यानंतर ब्रह्मज्ञान आपल्याला प्राप्त व्हावं अशी ज्याला इच्छा असेल त्याने कोणता श्लोक म्हणावा? ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. क्रमांक 71वा श्लोक हा ब्रह्मप्राप्तीकरता अत्यंत उपयुक्त असा आहे. याच्यानंतर मोक्षप्राप्तीकरता कोणता श्लोक असावा? तर क्रमांक 75वा श्लोक जो आहे तो मोक्षप्राप्तीकरता अत्यंत उपयुक्त आहे. श्लोक असा आहे, सद्गती सत्कृती सत्ता सद्भूती सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवास सुयामुनः. हा जो श्लोक आहे हा श्लोक मोक्षप्राप्तीकरता अत्यंत उपयुक्त असा आहे.
आणि अनेक प्रकारच्या वासना आपल्या मनामध्ये असतात आणि त्या विषय वासना दूर व्हाव्यात आणि साधनेमध्ये प्रगती व्हावी. कारण विषय वासना दूर होऊन त्या विषयांपासून वैराग्य प्राप्त व्हावं आणि साधनेमध्ये आपल्याला उन्नती व्हावी, उपासनेमध्ये उन्नती व्हावी, असं ज्या साधकाला वाटत असेल त्यांनी आपली वैषयिक वासना नाशाकरता कोणता मंत्र म्हणावा, तर क्रमांक 76वा जो मंत्र आहे तो मंत्र त्याने सातत्याने म्हणावा. तो मंत्र असा आहे, भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः. हा 76वा श्लोक वैषयिक वासना नाशाकरता अत्यंत उपयुक्त असा आहे. बरेच वेळेला असं होतं की अंतःशत्रू, बहिःशत्रू, आपल्याला अनेक प्रकारचे शत्रू असतात. ते शत्रू पीडा देत असतात, त्रास देत असतात, क्लेश उत्पन्न करत असतात. आणि हे तर झाले बाह्य शत्रू, पण आपल्या शरीरातले जे षड रिपू आहेत, 6 शत्रू आहेत, ते म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर, हे जे काही 6 शत्रू आहेत, अशा शत्रूंची सुद्धा पीडा नष्ट होण्याकरता आणि बाह्य व्यवहारातील शत्रूंची पीडा नष्ट होण्याकरता या विष्णू सहस्त्रनामामधला 88वा श्लोक हा जो आहे तो अत्यंत उपयुक्त आहे. तो असा आहे, सुलभ सुव्रत सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधो दुंबरोश्वत्थः चाणूरांध्र निषूदनः. 88वा श्लोक आहे. शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी हा मंत्र अत्यंत उपयुक्त असा आहे. बऱ्याच मंडळींना जीवनामध्ये उगाचच भय असतं, चिंता असतात आणि भय आणि चिंता यापासून दूर होण्यासाठी या विष्णू सहस्त्रनामामधला कोणता श्लोक आहे, तर तो श्लोक म्हणजे 89वा श्लोक. सहस्रार्चि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृत भयनाशनः. हा अत्यंत उपयुक्त असा श्लोक आहे. याच्यामध्ये भयकृत भयनाशनः असं चरणही या श्लोकामध्ये आलेलं आहे. 89वा हा श्लोक असा आहे की आपलं भय आणि चिंता दूर करणारा हा उपयुक्त अत्यंत मंत्र आहे.
आता बऱ्याच मंडळींना रात्री शांत झोप येत नाही, निद्रा लवकर येत नाही. शांत निद्रा जरी झोप आली तरी शांत झोप मिळत नाही आणि काही ना काहीतरी वाईट स्वप्न आपल्याला पडत राहतात. तर वाईट स्वप्न पडू नयेत म्हणून, शांत झोप यावी म्हणून, शांत निद्रा आनंद घेता यावा म्हणून हा श्लोक आपण उपयोग करू शकतो. क्रमांक 99वा श्लोक जो आहे, 99, 99वा जो श्लोक आहे तो श्लोक आपण शांत निद्रेसाठी आणि दुःस्वप्नांच्या, वाईट स्वप्नांच्या नाशासाठी उपयोग करू शकतो. तो श्लोक असा आहे, उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः. हा मंत्र शांत निद्रा येण्याकरता अत्यंत उपयुक्त आहे आणि बऱ्याच लोकांना समस्या असतात. या मंत्राचा जप करून बघायला हरकत नाही. रोज 108 जप केला, शांत झोप येऊ लागेल, वाईट स्वप्न कधीही पडणार नाहीत, नारायणाची कृपा तर होईलच. हे सगळं जे आहे ते आपल्याला भगवान महाविष्णूंच्या कृपेने लाभणार आहे. परंतु त्यांचा विशेष कार्याकरता जर का आपल्याला आशीर्वाद पाहिजे असेल तर हे सगळे उपयुक्त श्लोक यांचा आपण आपल्या जीवनामध्ये जरूर उपयोग करून बघितला पाहिजे आणि अनुभव घेतला पाहिजे. तर अज्ञानाने किंवा नकळत झालेले जी काही पापं असतात आपली, त्या पापांकरता आपण देवाची क्षमा मागतच असतो. आणि आपल्या पूजेमध्येच नाही का, अपराध सहस्राणी क्रियन्ते हर्निशं मया दासो यमति माम मत्वा क्षमस्व परमेश्वर गतम पापम गतम दुःखम, हे आपण देवाला मागतच असतो. परंतु अज्ञानाने किंवा नकळत काही जर का पाप आपल्याकडनं घडलेले असतील तर भगवंताची प्रार्थना करण्यासाठी आणि त्या पापांच्या नाशाकरता कोणता मंत्र या विष्णु सहस्त्रनामामधला आहे किंवा कोणता श्लोक आहे, तर 106व्या क्रमांकाचा श्लोक 106 हा जो श्लोक आहे, आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नंदन स्रष्टा क्षितीशः पापनाशनः. हा श्लोक अत्यंत महत्वाचा आहे. पापनाशाकरता या श्लोकाचा उपयोग होऊ शकतो. 108 श्लोक आहेत विष्णु सहस्त्रनामाचे. त्या 108 श्लोकांपैकी आपल्या कामनेकरता उपयुक्त कोणकोणते श्लोक आहेत याचा विचार या व्हिडिओमध्ये मी केला. हा जो लेख आहे ते श्री परमपूज्य शिरीषदादा कवडे यांनी जे विष्णु सहस्त्रनाम रहस्य असं पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकातल्या याच्यावरनं एक व्हॉट्सॲपवर मला एक पोस्ट आलेली होती आणि त्याद्वारा मी आपल्यापर्यंत हे सगळं पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अर्थातच एखाद्या सिद्ध साधकांनी जर का हे आपल्याला सांगितलेलं असेल तर आपल्या जीवनामध्ये त्याचा निश्चितपणे चांगला परिणाम होतो, असा भगवंताची अनुभवच आहे साधकांना सगळा. तर असेच माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण जोडलेले राहा, सातत्याने व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ आवडल्यास ते लाईक करा आणि आपल्या परिवारामध्ये शेअर करा. आणि हो, चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल वाजवून त्यातला ऑल हा पर्याय तुम्ही निवडा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मी जर का अपलोड केला तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होईल. म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा आपण उपयोग करा. सगळ्यांना नारायणाची कृपा लाभू देत. आपल्या जीवनामध्ये सगळ्यांचं नारायणांच्या कृपेने कल्याण होऊ देत. नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय.